च आम्ही सर्वोच्च न्यायालयात ज्याने पक्ष स्थापन केला त्याच्या हातातून पक्ष केला अदृश्य शक्ती त्यांचं हे यश आहे कारण ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला त्याच्याकडून पक्ष काढून घेतणं हे पहिल्यांदाच देशाच्या इतिहासात झालं असेल पण मला काही आश्चर्य वाटत नाही कारण काही अपेक्षित होतं हे महाराष्ट्राच्या विरोधात मोठं षडयंत्र आहे शिवसेना हा मराठी माणसाचा पक्ष त्यांचा असंच केलं आदरणीय पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मराठीच माणसाचा पक्ष त्याच्यामुळे मराठी माणसाच्या विरोधात महाराष्ट्राच्या विरोधात सातत्याने अदृश्य शक्ती जे निर्णय घेत असते त्याचं आणखीन एक उदाहरण त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही जी ऑर्डर शिवसेनेच्या विरोधात झाली तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे षडयंत्र बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाच्या विरोधात झालं तेच आज आदरणीय पवारसाहेबांनी ज्यांनी शून्यातून पक्ष उभं केला शून्यातून स्वतःचं आयुष्य उभं केलं त्यांचा कोणी काका मामा वडील राजकारणात नव्हते आदरणीय पवारसाहेबांनी त्यांचं सगळं राजकीय जे आयुष्य आहे ते शून्यातून उभं केलेलं आहे आणि त्यांनी स्वतः तो पक्ष उभा केलेला आहे आणि आज त्यांच्याकडून हा त्यांनी स्वतः सुरुवात केलेला फाउंडर मेंबर असूनही शून्यातून सुरू केलेला पक्ष आज त्यांच्याकडून काढून घेतलेला आहे पण मला काही आश्चर्य वाटत नाही कारण का ज्या पद्धतीने सेनेचं त्यांनी केलं तसंच आमचं करतायत आणि ऑर्डरप्रमाणे त्यांनी जो नियम कायदा लावला आहे तो लेजिस्लेश म्हणजे आमदारांचा लावलेला आहे आज सुप्रीम कोर्टाचं जर तुम्ही ऑर्डर आधी जी वाचली असेल तर त्याप्रमाणे लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे आमदारांचं जी स्ट्रेंथ आहे जो नंबर आहे त्याच्यावरनं पक्ष ठरत नाही संघटना ठरवते त्याच्यामुळे अर्थातच संघटना ही आदरणीय पवार साहेबांबरोबर आहे त्याच्यामुळे आम्ही या ऑर्डरच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाणार आहोत शिवसेनेच्या केसमध्ये निकाल देताना असं म्हटलं तर त्यांनी घटना सबमिट केलेली नाही आहे म्हणून त्यांनी आमदारांची संख्या विचार घेतली होती आपल्या केसमध्ये काय आमच्या आमच्या केसमध्ये घटनाच्या प्रमाणेच सगळं झालेलं आहे त्याच्यामुळे अदृश्य शक्तीचा हा विजय आहे हे काय सत्य नाही आहे त्याच्यामुळे ठीक आहे आद, आदरणीय पवार साहेबांवर आणि महाराष्ट्राच्या जनतेवर हा अन्याय आणि त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढू निवडणुकीच्या आधीच हा काय त्याचा टायमिंग आज नाही उद्या तो येणारच होता आणि साधारणपणे त्यांनी जे शिवसेनेबरोबर केलं तेच आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत करतील त्याच्यामुळे मला तरी फारच ह्याच्यात काय आश्चर्य वाटत नाही निकाल लागला एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचं रक्ताचं नातं नव्हतं मात्र ते रक्ताचं नातं होतं ज्या हाताला तुम्ही माझी राखी बांधली त्याच्याकडे आता हा पक्ष जातोय काय भावना आहे ठीक आहे माझ्या हा माझा राजकीय विषय हा माझा वैयक्तिक विषय नाही आणि आदरणीय पवार साहेबांनी स्वतः अनेक वेळा शून्यातून त्यांचं विश्व उभं केलंय जर पवार साहेब साठाव्या वर्षी शून्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभी केली पुन्हा करतील उमेदिनी पुन्हा करू त्याच्यात काय आणि एवढं केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत कारण का शेवटी हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे हे सगळ्या देशाला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही पण ठीक आहे ज्या पद्धतीने त्यांच्याकडून तो काढून अदृश्य शक्तीने शा ओरबाडून घेतलेला आहे ठीक आहे हरकत नाही सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहेत का कारण शिवसेनेची केस जवळपास वर्षभर झाला सुप्रीम कोर्टामध्ये आहे त्यांचा निकाल अजून लागलेला नाही म्हणून हा प्रश्न नाही नाही आमच्याकडून तर सुप्रीम कोर्टात आम्ही न्याय मागणारच ना अर्थातच बातम्या येतात की नवीन पक्ष आणि नावासाठी हे केलंय खरोखर असं आहे का नाही त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता राज्यसभेच्या इलेक्शनसाठी तीन नावं आणि तीन चिन्ह आम्हाला द्या असं सुप्रीम आपलं इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे अर्थातच ते करू आम्ही कोणत्या कोणत्या नावांचा विचार चालू आहे काय त्या सगळ्या उद्या कळेल ना अभि थोडा पिक्चर तो बाकी आहे कल तो देखो उद्या काय बातमी चालवणार सगळंच आत्ता सांगितल्यावर पवार साहेबांशी तुमचं काही बोलणं झालं का त्यांनी काय आम्ही दिल्लीत एकाच घरात राहतो खरं तर नाही आमच्याकडे जे राज्यसभेचे हेच तर आमचं आयुष्य एवढं इंटरेस्टिंग आहे मी पार्लमेंटमधून माझं भाषण करून दोन आज तीन चार बिल मी पास केली ती करून करून घरी आले आणि राज्यसभेचे काही खासदार रिटायर होत आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे गेट टुगेदर आत्ता चालू आहे वंदनाताई आहेत प्रकाश जावडेकरजी त्यांच्यासाठी त्यांचाही सेंड ऑफ आहे अनेक खासदार आहेत महाराष्ट्रातले जे आज इथे उपस्थित आहेत साहेब काय बोलले साहेब आता त्यांच्या सगळ्यांशी बोलतायत कारण कारण आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत आता आमच्या घरामध्ये आज पाहुणे आलेले आहेत त्याच्यामुळे पवार साहेब त्या सगळ्यांची बोलते तुमची कायदेशीर बाजू बक्कम होती म्हणून आता याचा उत्तर तुम्हाला अदृश्य शक्तीलाच विचाराला सारा गटाकडून ट्वीट केले गेले के आहे आम आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केलेला आहे तो निवडणूक आयोगाने मान्य केला असं त्यांनी आहे कदाचित म्हणजे युक्तिवाद माझं म्हणजे माझं वैयक्तिक मत मत आहे की ही सगळी जे आहे यश हे अदृश्य शक्तीचं यश आहे काही पण अदृश्य शक्ती नेमकी कोणाची आहे अजितदादांची आहे की मोदी साहेबांची आता ते तुम्ही ठरवा ना तुम्ही पत्रकार आहात ना त्याच्यामुळे ही शक्ती कोणाची आहे हे फार का या देशात अवघड नाही आता सांगणं अदृश्य शक्ती वैयक्तिक राग आहे की राजकीय राग आहे आता ते अदृश्य शक्तीला विचारायला लागेल काही सात आठ वेळा सुनावण्या झाल्या होत्या त्या सगळ्या सुनावण्याला तुम्ही सुप्रीम इलेक्शन कमिशन मध्ये उपस्थित असलेला मी स्वतः नाही आदरणीय पवार साहेब पण तुम्ही होता युक्तिवादा दरम्यान तुम्हाला काय वाटतं असं नाही युक्त युक्तिवाद तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेला आहे पेपर सगळे पब्लिक डोमेन मध्ये आणि अर्थातच हो सुरुवातीपासून आता तुम्ही आहात ना तुमचं गावाकडचं कुठलं तरी घर असेल ना ते कुणाच्या नावावर का तुमच्या वडिलांच्या तुमच्या वडिलांचं घर आहे का तुमचं तुमच्या वडिलांचं जे घर आहे ते तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना त्याच्यातून तुम्ही वडिलांना काढून टाकणार का तुम्ही तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला तर तो, तो आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला इलेक्शन कमिशन का जो है उसकी एक मिनिट मराठी झाले का सगळे मराठी प्रश्न काय नाही आता ऑर्डर दहा मिनिटापूर्वी आली आहे आता दहा मिनिटापूर्वीच ऑर्डर आली आहे चर्चा करू लढाई लोकसभा आणि सर्व जे काही असेल बघूया ना ते इलेक्शन कमिशनचा एकशे चाळीस एकशे चाळीस पानाची ऑर्डर आहे

या, अगर आप सुप्रीम कोर्ट का ऑर्डर देखें तो सुप्रीम कोर्ट के ऑर्डर में ऐसा लिखा हुआ है कि एम का नहीं हो सकता वो पार्टी का होना चाहिए और मेरे ख्याल से जो तो शिवसेने के साथ किया वही हमारे साथ आज हो रहा है तो कोई नया ऑर्डर नहीं वही सिर्फ नाम बदला है कंटेंट वही है लेकिन, लेकिन नाम अगर बदला हो तो ये टाइमिंग जो है अभी चुनाव आने वाले वो राज्यसभा के अभी भी चुनाव है का मुद्दा जो थो था वो इंपॉर्टेंट था तो ये अभी कहाप का सवाल आता है उन्होंने नया नाम मांगा है okay. मतलब तो वही ना, ना तो सवाल ही नहीं तो पैदा होता उसका कोई विप का इसमें ये कहा गया है कि राज्यसभा के लिए आप पक्ष चुने अगर आप कहेंगे कि हम राज्यसभा का चुनाव कंटेस्ट नहीं कर रहे तो आपको कुछ समय एक्स्ट्रा मिल सकता है क्या नहीं, अभी तो ऑर्डर आया है अभी देखेंगे ना जल्दी का जल्दबाजी किस बात की मैम कारण क्या मानती हैं आप इस फैसले का अदृश्य आप शक्ति आपके पक्ष का नेता या फिर चुनाव आयोग क्या लगता है ये फैसला किसकी वजह से आया अदृश्य शक्ति लेकिन आपने मैडम डॉक्यूमेंट दिए थे एफिडेविट दिए थे हाँ बिल्कुल एविडेंस दिए थे वो तो अभी इसका सवाल आपको उनको पूछना पड़ेगा ना मैं इसका जवाब कैसे दे सकती हूँ आप देख रहे हैं हमारे डॉक्यूमेंट्स भी ठीक थे और फाउंडर मेंबर इस पार्टी का फाउंडर मेंबर और फाउंडर लीडर कौन रहा है तो एक ही नाम है उसका नाम है शरद पवार बच्चा बच्चा इस देश में कश्मीर टू कन्याकुमारी किसी से भी पूछो एन किसकी है तो शरद पवार का ही नाम लेगा लेकिन ठीक है माहौल कुछ और है अदृश्य शक्ति इस देश में है जो ये सब कर रही है ठीक है लड़ लेंगे यार कौन सी बड़ी बात है हम लोगों में जाएंगे ले, लेकिन आगे की क्या होगी रणनीति सुप्रीम अरे हाँ हाँ बिल्कुल कोर्ट सुप्रीम कोर्ट तो जाएंगी अगर हम पे अन्याय होगा तो कोर्ट तो जाना ही पड़ेगा ना अच्छा लेकिन सिंबल अभी जो चुनाव आयोग को जो ऑप्शन देने वाले तो हाँ वो कल दे देंगे कल तक उन्होंने टाइम दिया है कल तक तीन नाम और तीन सिंबल उनको देने तो वो कर देंगे कल वो नाम के बारे में कुछ सोचा अभी करेंगे कल के लिए तो कुछ रखो आज ये न्यूज करो कल के लिए तो रखेंगे कुछ शिवसेना के बाद हमारे पार्टी में टूट नहीं हुई है हाँ इस ट्रेंड को आप कैसे देखते है? हैं चुनाव नहीं ये तो जिस ये तोड़ मोड़ की जो राजनीति इस देश में चल रही है वो संविधान के बाहर की है ये जो हो रहा है वो किसी के संविधान के लिए कि लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है कुछ बदला यू नो हमारे हमारे व्यूज अलग हो सकते हैं चर, लेकिन चर्चा तो होनी चाहिए और जिस तरह से आइस इनकम टैक्स सी बी और ई डी का यूज इस सरकार में हो रहा है देश देश कश्मीर टू कन्याकुमारी पार्टियां तोड़ी जाती है फैमिलीज तोड़ी जाती है तो आइस इनकम टैक्स सी बी और ई डी से ये होता है लेकिन अभी ये ट्रेंड चल रहा है इस देश में उसके तो खिलाफ लड़ना पड़ेगा के पास कानूनी रूप अरे से चुनाव कोर्ट की अगर बात करें क्या विकल्प बचता हुआ नजर आ रहा है नहीं नहीं हम तो कोर्ट जाएंगे हमारा पूरा विश्वास है हमको चीफ क्योंकि सर ये सुप्रीम कोर्ट का निर्णय क्या है उनकी आ, उनका कहना है कि इलेक्टेड मेंबर्स एम का स्ट्रेंथ हो ही नहीं सकता पार्टी ऑर्गेनाइजेशन इज द स्ट्रेंथ तो अगर पार्टी ऑर्गेनाइजेशन तो पार्टी ऑर्गेनाइजेशन पवार साहब के साथ ही है ना काही दिवसात विधानसभा तुम्हाला काय अपेक्षित आहे हे काय फार रॉकेट सायन्स नाहीये अदृश्य शक्ती आहेच ना अजून त्याच्यामुळे मला शिवसेनेपेक्षा काही वेगळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल असं मला वाटत नाही गोष्ट

आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव ठेवलं काही वेगळं नाही केलं नाही पण पहिल्यांदा असं पाहायला मिळते शिवसेनेच्या ऑर्डरमध्ये नाही पाहायला मिळालं बसपाच्या ऑर्डरमध्ये नाही पाहायला मिळालं जनता पार्टीच्या इथे नाही पाहायला मिळालं की काही म्हणजे पाच आमदार आणि एक खासदार ज्यांनी दोघांनाही समर्थन दिलं होतं त्याकडे तुम्ही कसं पाहत मी तुम्हाला सांगू मी कशाकडे काहीच पाहत नाही हे सगळ्याचं क्रेडिट अदृश्य शक्तीला जात त्याच्यामुळे नियम कायदे हे त्यांनी पाळलेच नाहीत ना नियम कायद्याप्रमाणे जर झालं असतं तर पक्ष आदरणीय पवार साहेबांना मिळालं असतं पण नियम कायदे तुडवूनच सगळं या देशात चाललंय दुर्दैव आहे पण ठीक आहे आता ते दिवस बघितले हे बघू परत ते, ते। लोकसभेच्या निवडणूक आलेल्या पक्ष आणि चिन्ह जनतेपर्यंत किंवा मतदारांपर्यंत पोहोचण्याचं किती मोठं आव्हान असणार आहे ते कुठलं आव्हान पवार साहेब स्वतः पाच चिन्हांवर आयुष्यभर लढलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना जेव्हा झाली तेव्हा सोशल मीडिया पण नव्हता मीडिया पण नव्हता तुमच्या कृपेने एक सेकंडात देशात जाईल राज्यात कशाला आहे लोकसभा निवडणुकीपूर्वी सुप्रीम कोर्टाकडनं काही दिलासा मिळेल असं वाटतं आमच्याकडून प्रयत्न तर राहतील ना प्रयत्न ती परमेश्वर प्रयत्न करत राहायचे आणि जेव्हा तुम्ही सत्याच्या बाजूनी असता तेव्हा प्रयत्न अवघड नसता तो सत्य मेवजय ते शॉक किंवा काहीच प्रकारे धक्का बसलेला नाही असं वाटत म्हणजे सगळं तुम्हीच मला याचं उत्तर सांगा तुम्हाला काही वेगळं अपेक्षित होतं का अपेक्षित नव्हतं पण तही तासन तास ज्या वळा सुनावणीची तेव्हा तुम्ही निवडणूक आयोगाच्या कठड्यावर बसलेला आम्ही मीडियाने बघितले आहे हो भावनिक क्षण आहे भा भावनिक क्षण कसा असू शकेल जेव्हा एखाद्या गोष्टीची आपल्याला माहिती असतं की कदाचित आपल्याला न्याय मिळेल मेरिटवर झालं तर पण आता या देशावर कुठली गोष्ट मेरिटवर होते मला काय आश्चर्य वाटत नाहीये 92 सालापासून आजपर्यंतचा प्रवास संपलेला असं वाटतं पण राहील नाही नाही प्रवास कसा चिन्हाचा नावा असं नसतं अमिताभ बच्चन अमिताभ बच्चन आहे त्यांचं नाव बदललं विजय ठेवलं म्हणून ते अमिताभ बच्चन राहत नाहीत का असं होत नाही ना तुमचे अमिताभ बच्चन आमचे अमिताभ बच्चन शरद पवार आ, ते ट्रक भर तुम्ही आम्ही बघितलं होतं निवडणूक आयोगामध्ये टेम्पो भरून तुम्ही पुरावे घेऊन आलेला होता त्या पुराव्यांचं काय झालं असं तुम्हाला याचं सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे तर मी कसं त्याचं उत्तर देणार आम्ही पुरावे दिले आम्ही युक्तिवाद केला आणि आम्ही जे बोललो ते सत्य बोललो फक्त आमच्याकडे एक गोष्ट नाही ती म्हणजे आमच्याकडे अदृश्य शक्ती नाही ताई एक महत्वाचा मुद्दा पंजाब निवडणुकीच्या मध्ये ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशन ऑफिसर वागतो आता इलेक्शन कमिशनच्या संदर्भात तुमचे दोन्ही पक्षाचे निर्णय आणि तेच इलेक्शन कमिशन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक घेते जर अशा पद्धतीने वागत आहे सुप्रीम कोर्ट ताशर्य ओढत आहे तर त्याच्यावरती भरोसा कसा ठेवणार त्यांना तुम्हाला हा प्रश्न मला विचारायला इच्छा होते याचाच ता माझं उत्तर आहे त्यामुळे दुर्दैव आहे की या देशामध्ये ज्या संस्थेवर आम्ही विश्वास ठेवला म्हणजे आजही हा युक्तिवाद कसाही झाला तरी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर मी विश्वास ठेवला पाहिजे कारण का मी इन्स्टिट्यूशन्सवर विश्वास ठेवते इन्स्टिट्यूशन्स खराब नसतात तो त्याच्यावर अदृश्य शक्ती त्या खराब करते लोक वाईट नसतात तिथे करणाऱ्या अधिकाऱ्याची काय चूक तो अधिकारीय बिचारा त्याच्यामुळे मी त्या अधिकारी किंवा इलेक्शन कमिशनवर कधीच काही चुक उलट बोलणार नाही कारण का तो त्यांचा निर्णय कदाचित नसेलच आणि अदृश्य शक्तीचा जो निर्णय असेल तर बिचारा इलेक्शन कमिशन क्या करेल त्याच शक्ती विरोधात आता वडिलांची आणि दुसरं नेते म्हणून साहेबांची कशी भूमिका असेल काय साहेब बोलतील तुमच्याशी साहेबांनी खूप संघर्ष आयुष्यात केलाय नेहमी शून्यातून उभं केलंय एक आहे की आदरणीय पवार साहेबांनी सगळं आयुष्य हे संघर्षात काढलेलं आहे आणि शून्यातून त्यांचे वडील काका मामा कोणी राजकारणात नव्हतं शून्यातून काठ्याच्या वाडी तू दिल्ली हा शरद पवारांचा प्रवास आहे आणि शरद पवारांच्या आगेमागे कोणी नव्हतं त्यांनी स्वतः कष्ट करून स्वतःची एक वेगळी ओळख या देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात केलेली आणि सी सहा दशकं राहिली आणि त्याचं श्रेय जातं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेला त्याच्यामुळे ती मायबाप जनता जोपर्यंत आमच्याबरोबर आहे तोपर्यंत आम्हाला कुठलीच काळजी नाही थँक्यू Estar sobrinha sua aí,